नमस्कार, मी सौ शैला बाळकृष्ण कुलकर्णी, वय वर्ष त्रेसष्ट, गृहिणी आहे आणि संस संस्कृत सांस्कृतिक स संवर्धन संघ पुणे आयोजित ते आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय शुद्ध स संस्कृत शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण दोन हजार चोवीस अर्थस्पष्टीकरण दोन हजार स्पर्धा अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस गट नंबर पाचमध्ये मी भाग घेतलेला आहे. त्यासाठी मी श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय पंधरावा श्लोक क्रमांक एक व दोन या ते म्हणणार आहे. आता सुरुवात करते. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तौ वेद स वेदवित्. वरती मूळ, मध्ये शाखा, खाली फांट्या असे असलेले अश अश्वत्थ म्हणजे पिंपळ रूपी, पिंपळाला मग उलटं केलेल्या पिंपळाचं झाड, असा हा अश्वत्थरूपी संसार वृक्ष आहे. आणि भग आदिदेव भगवान नारायण प्रत्यक्ष वासुदेवच ह्या अश्वत्थरूपी संस संसाराचे मूळ आधार व कारण आहे. तसेच ते ऊर्ध्व म्हणजे सर्वांच्या वरती, वैकुंठधामामध्ये सर्वांच्या वरती राहतात आणि ते मायाधीश सर्व शक्तिमान असून सर्व मायाधीश सर्व शक्तिमान अस असून मायाधीश सर्व शक शक्तिमान असून अश्वत्थ संसार वृक्षाचे मूळ आहे मूळ आहे म्हणून त्यांना ऊर्ध्वमूल असे म्हणतात. तसंच त्यांच्या भगवान नारायणपासून निर्माण झालेले श्री ब्रह्मदेव कायमस्वरूपी ब्रह्मदेव ब्रह्मलोकात राहणारे आहेत आणि वैकुंठधाम वैकुंठधामाच्या खालच्या अधश म्हणजे खाली, वैकुंठधामाच्या खालच्या भागात राहतात म्हणून त्यांना अधशाखा हे म्हणतात. ब्रह्मरूप ब्रह्मदेव हे सर्व विश्वाची निर्मिती करून संसार वृक्षा अश्वत्थरूपी संसार वृक्षाची वृक्षाचा विस्तार करतात म्हणून त्यांना या संसार वृक्षाची मुख्य शाखा म्हणजे मुख्य फांदी असे म्हणतात. तसंच त्या ब्रह्मदेवाच्या ब्रह्मदेवापासून निर्माण होणाऱ्या निर्माण होणाऱ्या यज्ञयागादी कर्मांच्याद्वारे या संसाराचे रक्षण, वृद्धी करणारे, रक्षण करणारे आणि शोभा वाढविणारे जे आहेत ते वेदांची पाने, ते म्हणजे वेद. आणि ते वेद म्हणजे ही संसार वृक्षाची पाने असं म्हटलेलं आहे. तसंच मुख्य मुख्य शाखा शाखारूपी ब्रह्म मुख्य ब्रह्मदेवरूपी शाखा असलेले अश्वत्थरूपी संसार वृक्षाचे मूळ अविनाशी म्हणजे प्रत्यक्ष भगवंत, ज्याचा कधी नाशही नाशही होत नाही, ते अविनाशी असे आहे. ते भ आणि ही परंपरा अनादी म्हणजे ज्याला आदी नाही, अद्य अंत नाही आणि मध्यही नाही, असे अशी ही परंपरा अनादिकालापासून चालू आहे आणि मग चालू आहे. म्हणून त्या प्रत्यक्ष भगवान श्री विष्णूला अविनाशी पुरुष असे म्हणतात. त्या अश्वत्थरूपी संसार वृक्षाच्या मुख्य शाखारूपी ब्रह्मदेवापासून उत्पन्न झालेल्या यज्ञयागादी कर्मांच्या द्वारापासून या संसार वृक्षाचे रक्षण करणारे, वृद्धी करणारे, तसेच वृक्षाची शोभा वाढवणारे असे जे वेद आहेत त्या वेदांना या संसार वृक्षाची पाने असं म्हटलेलं आहे. भगवान भगवान नारायणापासून जे संसार, भगवान नारायणाच्या योगमायाने जे संसार निर्माण झालेले, उत्पन्न झालेले आहेत ते क्षणभंगूर, नाशिवंत आणि दुःख देणारे आहे. म्हणून त्याचे स्मरण मनन चिंतन सोडून श्री भगवंताचे नित्य नियमाने अनन्य भावाने स्मरण मनन चिंतन करणे म्हणजे वेद जाणणे होय. जो जो या मुळाच्या तत्वां तत्व मुळांच्या तत्व जाण जाणतो तो वेद जाणण्याचे तो तो वेद वेदांचे तात्पर्य जाणतो. श्लोक क्रमांक दोन. श्लोक क्रमांक दोन. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. अर्थ, शब्द शब्द, रूप, रस, गंध ही पाच हे पाच विषय स्थूल देह आणि इंद्रिये याहून खूप अगदी डोळ्यांना दिसणार न दिसणारे असे सूक्ष्म आहेत. म्हणून त्यांना या संसार वृक्षाच्या शाखांची पालवी म्हटलेलं आहे, पालवी म्हणतात. मुख्य शाखारूपी मुख्य शाखारूपी ब्रह्मदेवापासून उत्पन्न उत्पन्न झालेल्या देव, मनुष्य, पशुपक्षी इत्यादी जे इत्यादी योनी योनी आहेत ती यो त्या इत्यादी योनी आहेत ते सर्व योनी म्हणजे या संसार संसार वृक्षाच्या फांद्या आहेत. संसार वृक्षाच्या फांद्या आहेत. ता ममता वासनारूप मूळ पशुपक्षी इत्यादी जे इत्यादी योनी योनी आहेत ती यो त्या इत्यादी योनी आहेत ते सर्व योनी म्हणजे या संसार संसार वृक्षाच्या फांद्या आहेत. संसार वृक्षाच्या फांद्या आहेत. ता ममता वासनारूप मूळ हे केवळ मनुष्य योनीतच केलेल्या कर्मा कर्माचे कर्मानुसार बांधणारे आहे. कारण पशुपक्ष्यादी इतर योनींना पूर्वजन पूर्व पूर्वकर्मा पूर्वकर्मामुळे फळभोग पूर्वकर्माचे फळ भोगण्याचाच अधिकार आहे. मनुष्य योनीच अशी आहे की तिला पूर्वकर्माचे फळ भोगून नवीन नवीन कर्म करायचा अधिकार आहे आणि ते नवीन कर्म करता करता नवीन कर्म करता करता त्याचे फळ शुभाशुभ फळ भोगण्यासाठी मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्माला यावे लागते. पुन्हा पुन्हा जन्म आणि पुन्हा पुन्हा मरण असं हे वारंवार चालतं आणि वारंवार चालतं आणि मनुष्य जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून मनुष्य योनी जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून राहते. धन्यवाद.